मऊ खुसखुशीत अशा कापण्यांची रेसिपी. इथे आपल्याला ज्या वाटीने आपण गूळ घेणार त्याच वाटीने पाणी व आपल्याला गॅसवर हे गूळ विरघळतोपर्यंत नुसतं वितळून घ्यायचं आहे, उकळी नाही आणायची. व हे पाणी थंड झाले गुळाचे तर त्यामध्ये बडीशेपची पावडर, सुंठ इलायची व थोडेसे बेसन व मावेल तेवढे आपल्याला इथे गव्हाचे पीठ टाकायचे आहे व कणिक आपल्याला इथे चांगली मळून घ्यायचे आहे. ही कणिक आपल्याला घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम आपण पुरीला मळतो तसंच आपल्याला हे कणिक मळायचे आहे. व कणिक मळून झाले की ते 10 ते 15 मिनटं साईडला ठेवायचे व नंतर कापण्या करायला घ्यायच्या. कापण्या करताना दोन्ही साईडने आपल्याला इथे खसखस लावून असा कापण्यांचा आकार द्यायचा आहे. असे एकत्र कापण्या तुम्ही करून ठेवा व नंतर तळायला घेऊ शकता. इथं मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा ह्या कापण्या अजिबात वातड होत नाही, खायला एकदम खुसखुशीत मऊ अशा कापण्या होतात. ही रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. Thank you.